हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी व्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई, दादा, मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळची वेळ आहे, आजचा वार आहे सोमवार आणि मी बाहेर बसून केस विंचरते. केस मी कधीही घरात विंचरत नाही, कारण केस खूप गळतात आणि गळो किंवा ना गळो पण तरीही मी घरामध्ये केस विंचरत नाही, बाहेरच केस विंचरते. तर केस वगैरे विंचरले आणि इथे ना माझ्यासाठी ठेवला आहे चहा. आज चहाला जरा उशीरच झाला आहे. आंघोळ झाल्याबरोबर बाहेरची सर्व काही घराच्या आजूबाजूची झाडझटक केली. कसं कॅमेरासमोर यायचं ना बिना आंघोळीचं तर ते चांगलं वाटत नाही, त्याच्यामुळं मग मी आंघोळ केल्यानंतरच कॅमेरासमोर येते. तर माझी तयारी वगैरे झाली आणि सकाळी सकाळी तयारी आपली स्वतःची केली ना का मग दिवसभर पण टेन्शन नाही राहत. नाही तर कामामध्ये ना आपली स्वतःची थोडीफार का होईना पण तयारी करायची ना, कधी कधी कामामध्ये आपण विसरून जातो. तर माझ्याकडून तर असं होतं, त्याच्यामुळे ना मी काय करते, सकाळी माझी आंघोळ झाली, साडी वगैरे नेसले का लगेच माझी तयारी करून घेते. पुन्हा मग ऑफिसला जाताना थोडीफार तयारी करायची. तर इथे ना मी माझ्यासाठी ठेवला आहे चहा आणि चहाच्या डब्यामधली चहा पावडर संपली होती तर काचेच्या बरणीतली भरून ठेवली. आता काचेच्या बरणीमध्ये पुन्हा भरून ठेवायला लागेल. नाशिकला गेले होते त्यावेळेसच चहा पावडर घेऊन आले. आता इथं बसले बाहेर, एकदम मस्त अशी फ्रेश हवा सुटले, थंडगार हवा सुटले, खूप भारी वाटू राहिले. चोपाळ्यावर बसले आणि चहा घेते. हे गेले मॉर्निंग वॉकला, तर ते पण येतीलच आता. तोपर्यंत ना म्हटलं चला चहा घेऊ आणि बाकीच्या कामांना सुरुवात करू. आता घराच्या आजूबाजूचा सर्व काही परिसर झाडून घेते. आता किचनच्या साईडला पण टाईल्स बसले, त्याच्यामुळे ते पण दररोज झाडायला लागते. बाहेर समोरचा रस्ता पण झाडून घेते. हवा पण एवढं मस्त सुटली आहे ना का जिकडनं मी झाडते ना तिकडच्याच साईडला हवा चालली, त्याच्यामुळं कचरा पण इकडच्या तिकडं काही उडत नाही आहे. इथं बघा तुम्हाला रॅक दिसते, तर ती रॅक आहे माझ्या लग्नाची आणि एवढी भारी रॅक आहे ना का आत्ता तर अशी रॅक भेटणार पण नाही असं माझं तरी मत आहे. तिला कप्पे वगैरे एकदम व्यवस्थित काढलेले आहेत. तर मी ना तुम्हाला तिचे कप्पे म्हणजे ती रॅक कशी आहे ना पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवेल. एवढी छान रॅक आहे. तर जर माझ्या कोणत्या ताईंना वगैरे घ्यायची असेल ना तर शक्यतो अशीच रॅक घ्या, एवढी छान रॅक आहे. आणि ती रॅक आहे ना मी आता ठेवून देणार आहे घासून आणि मस्तपैकी वरती ठेवून देणार आहे. तर मला आहे ना ती कोणाला द्यायची पण इच्छा होत नाही, कारण एवढी छान रॅक आहे ना. आणि मला आहे ना रॅकला लावलेले भांडे खूप आवडतात. तर आपल्या चॅनलवरती आहे ना मी रॅकला भांडे कसे लावायचे तो व्हिडिओ टाकलेला आहे, व्हायरल व्हिडिओ झाला आहे. तर नक्कीच तुम्हाला बघायचा असेल तर आपल्या चॅनलवर जाऊन बघा. एवढा छान व्हिडिओ बनवला आहे का कमी जागेत तुम्ही जास्तीत जास्त भांडे लावाल ना असा व्हिडिओ मी बनवलेला आहे, तर नक्कीच बघा. तर आता झाडझटक झाल्यानंतर मी आले बेडचं बेडशीट वगैरे खोडून घेते. तर बेडचं बेडशीट दररोज आपलं झोपातून उठलो ना का बेड व्यवस्थित करायचा, तसाच बेड ठेवायचा नाही, कारण आपण रात्रभर त्याच्यावर झोपलेलो असतो आणि ती निगेटिव्ह एनर्जी म्हणा किंवा पारसं तसंच ठेवायचं नसतं. त्याच्यामुळे ना बेड व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचं, बेडशीट वगैरे झटकून आणि त्याच्यानंतरच आथरायचं. तर आता मी बेड व्यवस्थित केला, बेडशीट झटकून वगैरे आणि बेडवरचं बेडशीट पुन्हा आथरून दिलं. ती गादी पण आज बेडमध्ये ठेवून द्यायची आहे, ती वरती काढलेली होती दिवाळीच्या वेळेस, तर आता ती पुन्हा बेडमध्ये ठेवून देईल. म्हणजे दोन्ही ड्रेसिंग टेबल रिकामे झाले. तिकडच्या ड्रेसिंग टेबलमध्ये तर पूर्ण माझ्या दिदीचंच साहित्य आहे, त्याच्यात आमचं कोणाचंही काहीच नाही. तर आता इथं माझं बेड वगैरे दोन्ही बेडचे आवरून झाले. एका बेडवर तर सर्व काही प्लंबिंगचं सामान आहे, तर दाखवणार आहे, तो पण मी व्हिडिओ बनवला आहे, तर तो दाखवेल. त्याच्यानंतर इथं हॉलची साफसफाई करून झाली बघा. सकाळी सकाळी सर्व काही पुसलूस झाल्यानंतर झाडझटक करून घेते. म्हणजे मी काय करते, सोफा म्हणा, बेड वगैरे सर्व काही व्यवस्थित करून घेते आणि त्याच्यानंतर मग मी झाडझटक करते. कसं म्हणजे जी सोफ्यावरची बेडवरची घाण असते ना ती सर्व घाण खाली पडते. तर आता बघा इथं झाडून काढलं आहे आणि घाण बघा किती घाण आहे. तर आता साफसफाई झाली घरातली पूर्ण. त्याच्यानंतर मी आता देवपूजेला सुरुवात केली आहे. मला आता आहे ना सगळ्या देवपूजा करायला ना कमीत कमी 1 ते 1.5 तास लागेल. तर आता इथं मी गॅसची पूजा करून घेते. दररोज सकाळी मी गॅसची पण पूजा करते. कसं इथं मी तुळशीला आणि सूर्याला पाणी घालायला सर्व काही ताटामध्ये घेते पूजेचं साहित्य ना, मग लगेच मी गॅसची पण पूजा करून घेते. तर आता मी बाहेर सूर्याची पूजा करून घेते, तुळशीला पाणी घालते. तर सर्वात आधी ना मी सूर्याची पूजा करते, त्याच्यानंतर तुळशीची पूजा करते. सूर्याची पूजा करायच्या आधी म्हणजे कसं असतं, तुळशीची पूजा करायच्या आधी का माझ्या हातामध्ये ताट असतं, निरंजनी, अगरबत्ती, धूप दीप सर्व काही चालू असतं ना, मग सूर्याची पूजा करते. तीच पूजा झाल्यानंतर लगेच मग मी तुळशीची पूजा करून घेते. म्हणजे मग तुळशीला तीच निरंजनी ठेवते, अगरबत्ती ठेवते. तर आता माझी सूर्याची पूजा वगैरे करून झाली, सूर्याला पाणी घालते. त्याच्यानंतर लगेच तुळशीची पूजा करून घेते. तुळशीसमोर रांगोळी पण काढायची आहे. तर मला तुळस लावायची, ही तुळस आहे ना आमच्यावरती संस्था आहे माझ्या इथं भाडेकरी, तर त्या संस्थेवाल्यांची तुळस मी इथं आणलेली आहे खाली. नवरात्रामध्ये ना जे कारागीर माझ्याकडे भैये होते ना, त्यांना सर्वांना 9 दिवसाचे उपवास होते, तर ते सकाळ संध्याकाळ तुळशीची पूजा करायचे. त्याच्यामुळे ना त्यांनी ती तुळस खाली आणली आणि ती अजून आहे ना माझ्या तुळशी वृंदावनामध्येच आहे. तर आता त्या ताईंना मी त्यांची तुळस नेऊन देणार आहे संस्थेवाल्यांना, आणि मी नवीन तुळस मस्तपैकी आता लावणार आहे. तुळशीचंच रोप मी बघते, तर मला काय अजून तुळशीचं रोपच मिळालेलं नाही आहे. तर आता तुळशीचं रोप मिळालं का मग मी तुळशी वृंदावनामध्ये मस्तपैकी तुळस लावीन. तर आता इथं माझी सूर्याची पूजा वगैरे झाली आहे आणि आता मी तुळशीची पूजा करून घेते.
बरं का, सगळ्या ताईंना मी सांगते, सकाळी सकाळी अशी देवपूजा वगैरे झाली ना का घरातलं वातावरण पण एकदम फ्रेश असतं. आणि थोडाफार वेळ इकडचं तिकडं झाला ना तरी चालेल, पण दररोज सूर्याला पाणी आणि तुळशीला पाणी घालत जा, तुळशीला अगरबत्ती, हळदी कुंकू लावत जा, निरंजनी लावत जा. तुमच्या मनालाच एकदम पॉझिटिव्ह वाटेल. एवढं छान आणि प्रसन्न वाटतं ना का आपण ती गोष्ट आहे ना पुन्हा पुन्हा जाऊन बघतो. माझी देवपूजा वगैरे झाली, तुळशीची पूजा झाली, उंबरठ्याला हळदीचं लेपन, बाहेर रांगोळी झाली ना का मी सांगू शकत नाही माझे किती चक्कर होतात त्या गोष्टींकडे जाऊन बघायचं. मी सतत जाऊन बघते, अरे वा छान वाटतं हां तुळशीचं पूजा झाल्यानंतर, उंबरठ्याला हळदीचं लेपन केल्यानंतर छान वाटतं, बाहेर रांगोळी काढल्यानंतर छान वाटतं, असं माझ्या मनाला सारखं वाटतं. आणि मी कितीही वेळेस जाऊन बघते, हातातलं काम सोडते आणि आधी जाऊन बघते. तर आता काल उंबरठ्याला हळदीचं लेपन केलं होतं, तर ते पुसून घ्यायचं आहे. तर माझ्याकडे बघा छोटीशी सुपली आणि त्या सुपलीबरोबरच असा बारीक झाडू मिळतो, तर त्याच्याने ना ती भरून घेते. कालचं उंबरठ्याला हळदीचं लेपन केलं होतं ना, हळदीचं लेपन, रांगोळी आणि त्याच्यानंतर आहे ना इथं उंबरठा स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचा आहे, पायऱ्या पण पुसून घ्यायच्या. तर मी एक रुमालच असा केलेला आहे, देवांचाच रुमाल केलेला आहे, जो देवपूजेचा आहे ना तो एक रुमाल असा मी बाजूलाच ठेवलेला आहे. त्याच्यानेच मी उंबरठ्याचा हळदीचं लेपन किंवा उंबरठा स्वच्छ पुसून घेते, पायऱ्या वगैरे. कसं माझ्या उंबरठ्यावर स्वस्तिक आणि लक्ष्मी मातेचे पावलं आहेत, त्याच्यामुळे ना मग मी जो काही फरचीचा वगैरे कपडा असतो ना तो काही मी उंबरठ्याला लावत नाही. तर छानपैकी इथं उंबरठ्याला हळदीचं लेपन करून घेतलं आणि उंबरठ्याची बघा पूजा केली आहे. मस्त अशी मी सुपारीची रांगोळी काढली बघा, छान दिसते आणि तिच्यात कलर भरले लाल आणि पिवळा, तर अजूनच ती छान दिसायला लागली. लाल आणि पिवळ्याचं कॉम्बिनेशन पण मस्त आहे. इथे वात लावली आहे आणि बाहेर पण मस्तपैकी रांगोळी काढली. रांगोळी सफेद कलरची काढली, पण त्याच्यावर हळदी कुंकू वाहिलं. रांगोळी कधीही सफेद ठेवायची नसते, आपण जर सफेद रांगोळी काढली तर तिच्यावरती हळदी कुंकू व्हायचं. तर अशी झाली माझी उंबरठ्याची पूजा. आता घरातली देवपूजा करून घेते. देवांची आंघोळ घातली, देवपूजा झाली. तर आज काही मी देवपूजेचा व्हिडिओ शेअर नाही केला, कारण दररोजच तुम्हाला दाखवते मी देवांची आंघोळ वगैरे घातल्यानंतर, देवांची आंघोळ घालते त्यावेळेस. तर मग म्हटलं आज फक्त देवांची आंघोळ झाल्यानंतर माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना आपला देव्हारा दाखवूया, देवपूजा दाखवूया. दररोजची कशी माझी देवपूजा असते, दररोजची नेहमीप्रमाणे सेमच असते, काहीच बदल नसतो. फक्त असला बदल तर रांगोळीमध्येच बदल असतो थोडाफार, नाहीतर मी दररोज अशीच देवपूजा करते, थोडासुद्धा बदल नसतो. जिथले जे देव तिथंच ठेवते, देवांची पण इकडच्या तिकडं मांडणी करत नाही. तर जशी माझी नेहमीप्रमाणे मांडणी देवांची असते त्याचप्रमाणे दररोज तुम्हाला देवांची मांडणी दिसते.
नाहीतर मग इकडचा देव तिकडे ठेव, तिकडचा इकडं, तर असं काही मी ठेवत नाही. तर बघा, अशी केली आहे मी आजची देवपूजा. कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आता देवपूजा वगैरे सर्व काही कामं झाले, आता स्वयंपाकाची सुरुवात करते. तर किचनमध्ये आले, आता सर्वात आधी पीठ भिजवून घेते. पीठ भिजवल्यानंतर 10-15 मिनटं पीठ छानपैकी भिजलं ना का पोळ्या पण एकदम मस्त येतात. आणि मग त्याच्यानंतर भाजीची तयारी करून घेते. इथं मी बनवणार आहे आता डांगराची भाजी. काल आईने ना मस्त असं कवळं कवळं डांगर दिलंय, तरी पण मी त्याची साल काढले. खूप छान डांगर आहे, घरचं आहे. माझ्या आईने ना थोडंफार अशा डांगराच्या बिया टाकून आणि डांगर लावलेले होते, तर छान असे डांगर झाले, भरपूर डांगर आहे. तर तिने ना मला पण अर्ध डांगर दिलंय. तर आता मी ना मस्तपैकी डांगराची भाजी बनवते. हिरवी मिरची आणि लसूण मिक्सरला वाटून आणि त्याच्यानंतर डांगराची भाजी बनवते. डांगराच्या भाजीसाठी आता मी वाटण करून घेते. कढीपत्ता टाकला आहे, लसूण आणि हिरवी मिरची मिक्सरला बारीक वाटून घेते. डांगर कापल्यानंतर आहे ना पाण्यामध्ये भिजत ठेवलं होतं. तर आता इथं कढई तापली आहे, तेल टाकून घेते. जिरा मोहरीची फोडणी द्यायची. डांगराच्या भाजीला आहे ना जरा मोहरी जास्त टाकायची, खूप मस्त डांगराची भाजी लागते. धना पावडर टाकली आणि मिक्सरला हिरवी मिरची, लसूण आणि कढीपत्ता वाटून घेतला होता ना, ते वाटण टाकलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून देते. हळद टाकून घेते व्यवस्थितपैकी. हळद मिक्स करून घ्यायची तेलामध्ये. चिरून ठेवलेलं डांगर आहे ते आता मी फोडणीमध्ये टाकून घेते आणि पाणी नाही वापरणार, कारण डांगर आहे ना एकदम कवळं आहे. जर थोडंफार निब्बर डांगर असलं ना तर त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. चवीनुसार मीठ टाकलं, व्यवस्थित मिक्स करून द्यायचं आहे आणि झाकण ठेवून कमी गॅसवर मस्तपैकी आता डांगराची भाजी शिजून देते. भाजी शिजल्यानंतर शेंगदाणा कूट आणि कोथिंबीर टाकील. एका गॅसवर भाजी शिजते, तर आता मी पोळ्या पण बनवून घेते. मस्तपैकी पीठ भिजलं आहे, 10-15 मिनटं पीठ भिजून दिलं ना का पोळ्या पण छान येतात. आणि इथं बाकीचे कामं झाले आहेत, बाकीचे कामं चालू आहेत आणि गॅसवरतीच पाणी तापवतो. गॅस गिझर नेला होता रिपेरिंगला, पण तो काही व्यवस्थित रिपेअरच नाही केला. आणल्यानंतर लावून बघितला तर तो काही व्यवस्थित झाला नाही, फक्तच पैसे घेतले. तर मग आता चालला आहे आमचा विचार का लाईट गिझर आणू, बघूया. आता नाशिकला चक्कर झाला ना, MSCBचं सामान आणायला जायचंच आहे, तर त्यावेळेस आहे ना मग लाईट गिझर घेऊन येऊ. तर इथं बघा डांगराची भाजी मस्तपैकी झालेली आहे, पाणी वापरेल नाही भाजीमध्ये. आणि शेंगदाणा कूट टाकला आहे, वरतून कोथिंबीर टाकली आहे. आता कसं थंडीचे दिवस सुरू होतील तर मग पाणी पण जरा जास्तच गरम लागतं, त्याच्यामुळं गॅसवरती पाणी तापून येणं वेळ पण लागतो पाणी तापायला. आता यांना ऑफिसला जायचं आहे, तोपर्यंत यांना मी भाजी पोळी दिली खायला. अजून एक भाजी बनवायची, शेवभाजी बनवायची आहे आणि एकीकडे पोळ्या पण बनवायचं काम चालू आहे. मला जरा वेळ आहे जायला ऑफिसमध्ये, तर यांची भाजी पोळी खाऊन झाली. आता यांना मी आता इथं बाटली भरून देते, आम्हाला ऑफिसला पाणी प्यायला लागतं आहे.
घ्या.
रस्ता वरच आला ना?
हा.
रस्ता वरच आला.
हे बघा, इथं आमचं चाललंय काट्यांचं कुंपण करायचं काम. कालपासून काम चालू आहे. आता सध्या आम्ही वाल कंपाऊंड करणार नाही आहेत, त्यामुळे ना मग असं करून घेतलं आहे. पोल आधीच होते सिमेंटचे आणि आता काट्या वगैरे टाकून असं कंपाऊंड तयार केलं, म्हणजे आई बैल असं काही येणार नाही त्याच्यासाठी. आता हे निघाले ऑफिसला. Okay bye. येते मी आवरून. हां, गेट उघडा आहे ना तिकडचा?
लागेल म्हणा, पेट्रोल आणायचं राहिला.
बरं, येते मी. इथे मी प्युरी बनवून घेतले. आधीला शेवभाजी बनवायची आहे. आमच्यासाठी डांगराची भाजी बनवले, पण आधीला शेवभाजी बनवायची. इथं पोळ्या झाल्या आहेत, दूध पण तापून झालेलं आहे आणि इथे छोले भिजत टाकले. रात्री छोलेची भाजी बनवणार आहे, मस्तपैकी वाटण करून बनवणार आहे. तर चला आता इथं आधीला शेवभाजी बनवते. स्वयंपाक झाला माझा, बाकीचा स्वयंपाक काढून ठेवला आहे. आणि इथे ना आता किचन आवरून घेते. तर सगळ्यात आधी ना किचन घासून घेते, अर्धा किचन घासून घेतला आणि आता आहे ना इकडचा गॅसच्या बाजूचा आणि मस्तपैकी स्वच्छ धुवून घ्यायचा. किचन घासल्यानंतर धुतल्यानंतर आहे ना नेहमी किचन कोरडा करून घ्यायचा आणि जी किचनची टाईल्स वगैरे आहे ना ती पण कोरडी करायची, म्हणजे त्याच्यावर आहे ना पाण्याचे डाग राहती नाही. नाहीतर आपण पुसला नाही ना का ते पाण्याचे डाग तसेच राहत राहत जातात आणि टाईल्स वगैरे एकदम खराब दिसते. तर बघा इथं मस्तपैकी किचन कोरडा करून घेतला. आता मला जायचं आहे ऑफिसला, तर इथं मी जरा भाजीपोळी खाऊन जाते. तर आधीने ना तारक मेहता लावला, तर मग मी पण हॉलमध्येच आले जेवण करायला. आता जेवते. सर्व कामं आवरलेत बघा किचनवरचे, सगळे कामं घरातले आवरले. आजचं वातावरण जरा बरं आहे, आज काही पाऊस येईल असं वाटत नाही. तर आज पाऊस नाही आला तर बाहेरच्या सर्व काही माळी पण काढून घेईल, ठेवून देईल. कारण आहे ना आज काढील उद्या काढील का पाऊस पडायचा. माळी काढायला म्हटलं का लगेच पाऊस पडायचा आणि मग त्या ओल्या झाल्यावर काढून उपयोग नाही ना. तर अशा पण त्या स्वच्छ धुवून गेल्यात, आजपर्यंत त्या कधी धुतल्या पण नव्हत्या. तर चला वरती स्लॅबवरती टाक्या धुवायला पण दोन मजूर आले, तर सर्व काही टाक्या ज्या आहेत ना सर्व धुवायला लावल्या आहेत. तर आता ना मी एक चक्करवरती जाऊन येते, टाक्या कशा धुतात कशा नाही ते बघते आणि आता ह्या व्हिडिओचा एंड पण करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ.